अलीकडच्या काळात हाय प्रोफाईल मतदारसंघ म्हणून राजकारणाच्या चर्चेत आलाय तो वर्धा लोकसभा मतदारसंघ. त्याचं कारण म्हणजे नितीन गडकरी असोत वा देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे किंवा मग विरोधी पक्षातनं सुप्रिया सुळे असोत, या दिग्गज नेत्यांची लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी वर्ध्याला पसंती असल्याचं मध्यंतरी बातम्या आल्या होत्या. इतकंच नाही तर बापूंचं वास्तव्य राहिलेला वर्धा मतदारसंघ मित्रपक्षांसाठी सोडू नका, तसेच प्रियंका गांधींना वर्ध्यातून उमेदवारी द्या अशी मागणी वर्ध्याच्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंना केली होती. आता वर्ध्याची चर्चा का, तर हा मतदारसंघ स्वातंत्र्यपूर्व काळापासून काँग्रेसच्या जडणघडणीत महत्त्वाचं योगदान देणारा ठरलाय. त्याकडे स्वातंत्र्य लढ्यातील भारत छोडो सारख्या महत्त्वाच्या आंदोलनांचे निर्णयापासून ते काँग्रेस पक्षाच्या महत्त्वाच्या बैठकांपासून ते या वर्ध्यातच व्हायच्या. पण असं असलं तरी अलीकडच्या काळात राष्ट्रीय आणि राज्याच्या राजकारणात वर्धा हा तुलनेने कमी चर्चेतला लोकसभा मतदारसंघ म्हणावा लागेल. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करूया ते वर्धा लोकसभा मतदारसंघाबद्दल, इथल्या राजकारणाबद्दल. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुमचं Lagavbatti मध्ये स्वागत आहे. वर्ध्याच्या राजकारणाबद्दल बोलायचं तर 1952 पासून काँग्रेस येथे सतत बाजी मारत आल्याचं दिसून येतं. वसंतराव साठे, दत्ता मेघे, प्रभाराव असे नेते काँग्रेसकडून लोकसभेत निवडून गेले. पण मोदी लाटेचा परिणाम कट्टर काँग्रेसी असणाऱ्या वर्ध्यातही झालाय. 2014 आणि 2019 या दोन्ही वेळेस मोदी लाटेमध्ये भाजपने वर्ध्यात आपला खासदार निवडून आणलाय. या दोन्ही लोकसभेच्या लढती या काँग्रेस विरुद्ध भाजप अशाच झालेल्या. 2014 मध्ये भाजपचे रामदास तडस यांच्यासमोर काँग्रेसचे उमेदवार सागर दत्तात्रय मेघे यांच्या प्रमुख लढत झाली होती. रामदास तडस 5,37,518 मतं घेत जिंकून आले होते, तर काँग्रेसचे दत्तात्रय मेघे 3,21,735 मतं घेत दुसऱ्या क्रमांकावरती होते. 2019 मध्ये पुन्हा रामदास तडस मैदानात होते, पण उमेदवार होत्या त्या प्रभाराव यांच्या कन्या चारुलता टोकस. या लढतीमध्ये रामदास तडस यांनी 5,78,364 मतं घेत लोकसभा राखली, तर चारुलता टोकस 3,91,173 मतांनी दुसऱ्या क्रमांकावरती राहिल्या. दोन्ही वेळेस विद्यमान खासदार रामदास तडस भाजपकडून निवडून आलेत. आता वर्धा लोकसभेतील पक्षीय बलाबल पाहायचं झाल्यास वर्धा मतदारसंघात एकूण 6 विधानसभांचा समावेश आहे. वर्ध्यामध्ये पंकज भोयर, आर्वीमधून दादाराव केचे, हिंगणघाटमध्ये समीर कुणावर, धामणगावमध्ये प्रताप अडसड अशा 4 जागा भाजपकडे आहेत आणि मोर्शीमध्ये स्वाभिमानी पक्षाचे देवेंद्र भुयार आमदार आहेत, तर देवळीमध्ये काँग्रेसचे रणजित कांबळे आमदार आहेत. सध्या या मतदारसंघातल्या 6 पैकी 4 विधानसभा जागा भाजपकडे आहेत. स्वाभिमानीचे देवेंद्र भुयार हे अजित पवार समर्थक असल्याने 5 आमदार भाजपच्या गटाचे पडतात. केवळ एक मात्र विधानसभा काँग्रेसकडे आहे अशी इथली पक्षनिहाय ताकद आहे. पण 2024च्या निवडणुकीसाठी कोणत्या पक्षातून कोण इच्छुक आहेत आणि त्यांची काय तयारी सुरू आहे हे पाहायचं झाल्यास भाजपकडून विद्यमान खासदार रामदास तडस हेच उमेदवार म्हणून सज्ज आहेत. पण पक्षाकडून उमेदवार बदलाच्या हालचाली देखील सुरू आहेत. तडस सोडून आणखी कोणाला उमेदवारी मिळाल्यास भाजपच्या मतविभागणीचा फटका मात्र पक्षाला बसू शकतो असं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. महत्त्वाचं म्हणजे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उमेदवारीची चर्चा आहे. या दोन्ही नावांची चर्चा होण्यामागे इथली जातीय समीकरणं कारणीभूत ठरतात. सर्वसाधारण गटासाठी असलेल्या ओबीसी बहुल वर्धा मतदारसंघात तेली, कुणबी अशा जातीय समीकरणांचा वर्चस्व राहिलेला दिसून येतो. टक्केवारीचा विचार करता ओबीसी समाज 60%, दलित समाज 25%, आदिवासी 10% आणि इतर 5% समाज आहे. तेली आणि कुणबी लोकसंख्या ओबीसी 50%. म्हणूनच काँग्रेसने कुणबी उमेदवार दिला की भाजपकडून तेली कार्ड पुढं केलं जातं. तडस हे तेली समाजाचे असल्यामुळे त्यांच्यासाठी हा समाज उभा राहतो. मागच्या निवडणुकीत तडस यांचं तिकीट कापलं जाणार होतं. यानंतर त्यांनी समाजाकडून दबाव वाढवल्याने परिणामी भाजप पक्षाला त्यांना तिकीट द्यावं लागलं होतं. पण आता तडस यांना पर्याय म्हणून तेली समाजातले चंद्रशेखर बावनकुळे यांना पुढं केलं जात आहे. पण याशिवाय या मतदारसंघातून अधूनमधून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी वर्ध्यातून लोकसभेची निवडणूक लढवतील अशी चर्चा होतच असते. तर भाजप श्रेष्ठी देवेंद्र फडणवीस यांना केंद्राच्या राजकारणात घेऊन जातील अशी जेव्हा जेव्हा चर्चा उचल खाते तेव्हा तेव्हा त्यांच्यासाठी हा वर्धा लोकसभा मतदारसंघाचं नाव चर्चेत येतं. बाकी शिवसेनेकडून अद्याप लोकसभा निवडणूक लढवायची इच्छा दाखवणाऱ्या एकही नेत्याच्या नावाची चर्चा नाहीये. जे नेते आहेत त्यांच्या कक्षा विधानसभेपुरत्याच मर्यादित आहेत. आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील इच्छुक नावं पाहिली तर माजी केंद्रीय मंत्री सुबोध मोहिते हे इच्छुक आहेत. वर्धा जिल्ह्यातील 8ही तालुके आणि अमरावती जिल्ह्यातील मोर्शी, वरुड, धामणगाव भागात त्यांनी दौरे काढत निवडणुकीची तयारी देखील सुरू केली आहे. आता बोलू महाविकास आघाडीबद्दल. काँग्रेसकडून प्रभा राव यांची कन्या म्हणजेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या उपाध्यक्ष चारुलता टोकस या इथून दोनदा उमेदवार लोकसभेच्या रिंगणात होत्या. यावेळी देखील त्या उमेदवार म्हणून रिंगणात राहतील अशी चर्चा आहे. प्रभा राव ह्या कुणबी समाजाच्या असल्याने ओबीसींचं बळ मिळेल असं म्हणावं तर चारुलता टोकस गेल्या काही काळात ओबीसी आंदोलनामध्ये कुठेही दिसल्या नाहीत. प्रभा राव यांच्या मृत्यूनंतर ग्रामीण भागात काँग्रेसचा प्रभाव ओसरलाय. ग्रामीण भागातील कार्यकर्ता तुटत गेलाय आणि याचाच फायदा भाजपने घेतलेला आहे. टोकस यांचा लोकसभा न लढता देवळी पुलगाव विधानसभेतून लढायचा विचार असल्याचं सांगितलं जात आहे. रणजित कांबळे यांच्याशी त्यांचं सख्य नाहीये. भावाला लोकसभा देऊन विधानसभा आपल्याला मिळावी यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. काँग्रेसमध्ये अंतर्गत कलह वाढलाय, त्यामुळे त्याचा फटका पक्षाला इथं बसू शकतो. त्यांच्याशिवाय काँग्रेस नेते सुनील केदार हे देखील वर्ध्यावर लक्ष ठेवून आहेत. त्यांनाच उमेदवारी द्या अशी काँग्रेसच्या खेम्यात चर्चा आहे. काँग्रेसच्या बैठकीत देखील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सुनील केदार यांना वर्ध्यातून निवडणूक लढवण्याचा आग्रह धरला होता. केदार पालकमंत्री असताना मोठ्या प्रमाणात संघटन बांधणी त्यांनी केली आणि शेंडे, कांबळे, काळे या तिन्ही गटांना एका सूत्रात बांधण्याची किमया केदार यांनी केली आहे. ते कुणबी असल्याने त्याचाही लाभ पक्षाला इथं होऊ शकतो, कारण मराठा आंदोलनामुळे ओबीसी समाज जागृत झालाय. या आंदोलनामध्ये केदार हे सक्रिय होते. तसेच सहकार गटाचे नेते म्हणून प्राबल्य त्यांचं आहेच. वर्धा हा दोन जिल्ह्यांमध्ये विभागलेला मतदारसंघ असल्याने केदार यांचा दोन्हीकडे प्रभाव आहे. त्यामुळे सुनील केदार जर वर्ध्याच्या राजकारणात उतरले तर भाजपला मोठी टक्कर दिली जाऊ शकते. पण नागपूर जिल्हा कोऑपरेटिव्ह बँकेतील घोटाळ्यात ते दोषी आहेत, हे त्यांच्यासाठी नकारात्मक बाजू ठरू शकते. बाकी शरद पवार गटामधून माजी आमदार सुरेश देशमुख यांचे पुत्र समीर देशमुख हे लोकसभेसाठी उत्सुक आहेत. अलीकडे सुप्रिया सुळेंनी वर्धा दौरा केला होता. या दौऱ्यामध्ये त्यांनी आपण लोकसभा निवडणूक वर्ध्यातून लढण्यासाठी इच्छुक असल्याचं विधान केलं होतं. त्यांच्याशिवाय माजी मंत्री हर्षवर्धन देशमुख यांचीही इथून चर्चा आहे. बाकी लोकसभेसाठी उद्धव ठाकरे गटाकडे अद्याप मोठ्या नेत्याच्या नावाची चर्चा नाहीये. वंचित बहुजन आघाडीबाबत बोलायचं तर या पक्षाचा मोठा नेता वर्ध्यात नाहीच आहे. तर लोकसभा निवडणुकीच्या तयारीत असणारे धनराज वंजारी हे देखील गेल्या निवडणुकीप्रमाणे यावेळी देखील निवडणूक लढवू शकतात असा एक अंदाज आहे. बाकी तुमचे अंदाज काय आहेत? महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार असणार आहे आणि महायुतीकडून कोण मैदानात उतरणार आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Lagavbattiला सबस्क्राईब करायला विसरू नका.